भोरवाडी तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गावरून खेड येथून मंचरकडे येत असलेल्या दुचाकीला अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिली असून या अपघातात रत्नाकर मारुती वाळुंज वय 55 राहणार पिंपरी बुद्रुक तालुका खेड हे ठार झाले असून त्यांच्याबरोबर असलेले भगवान बाबूराव रिठे हे गंभीर जखमी झाले. अज्ञात वाहन चालकावर मंचर पोलीस ठाण्यात अपघाताला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी यांच्यावर चाकण येथील खासगी रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहे. फिर्यादी विकास वाळुंज यांचे वडील रत्नाकर वाळुंज व फिर्यादीच्या बहिणीचे सासरे भगवान बाबूराव रिठे हे दोघेजण मंचर येथे पाहुण्यांकडे अंत्यविधी कार्यक्रमासाठी दुचाकीवरून जात असताना भोरवाडी गावच्या हद्दीत शिवनेरी हॉटेलजवळ मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातात कारणीभूत असलेला चारचाकी वाहन चालक अपघातात जखमी चालका झालेल्यांची कुठलीही मदत न करता घटनास्थळाहून पळून गेला. या अपघातात रत्नाकर मारुती वाळुंज व भगवान बाबूराव रिठे हे गंभीर जखमी झाले असल्याने स्थानिक नागरिकांनी त्यांना वैद्यकीय उपचारासाठी मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी रत्नाकर वाळुंज हे उपचारापूर्वी मयत झाले असल्याचे सांगितले, तर भगवान बाबूराव रिठे हे जखमी असल्याचे त्यांच्यावर चाकण येथील रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहेत. अपघाताचा तपास मंचर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तानाजी हगवणे करत आहेत.